सुप्रभात. पाऊस कोसळतच होता, पाऊस कोसळतच होता आजही प्रभात समया, चंद्र सूर्य नभात नाहीत निसर्गाची ही किमया. चंद्राची हक्काची सुट्टी, चंद्राची हक्काची सुट्टी तर सूर्यही कधीपासून रजेवर. पावसानं राज्य मिळवलंय हल्ली हल्ली या नभेवर. मंद प्रकाश शीतल हवा पावसाचा त्यात गंध नवा. मंद प्रकाश शीतल हवा पावसाचा त्यात गंध नवा. सरता आषाढ उंबरठ्यावर नि वसुंधरेला श्रावण हवा. नभ आणि वसुंधरा दोघात तिसरा पाऊस, नभ आणि वसुंधरा दोघात तिसरा पाऊस, मिलनाचा क्षण दोघांच्या भिजण्याची दोघांनाही हौस. उमलली अशातही फुले, उमलली अशातही फुले, मृदगंधात मिसळला गंध. प्राजक्त पल्लवित झाला पसरला दोघांचा सुगंध. सरता आषाढ लागता श्रावण, सरता आषाढ लागता श्रावण, त्यात मैत्रीला दोघांच्या पाऊस. प्रभात शुभेच्छा गुंफल्या अलगद, एकत्र भेटण्याची तिघांना हौस. आज सरता आषाढ आणि लागता श्रावण आणि मैत्री दिन अशा तिहेरी शुभेच्छा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. धन्यवाद. माझं चॅनल आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.